अकोला येथून जवळच असलेल्या ग्राम पाळोदी येथील कर्मयोगी संत गाडगेबाबा मंदिरात 27 मार्च 2024 बुधवार रोजी कर्मयोगी संत गाडगे महाराज व गोपाल कृष्णमूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना श्री समर्थ हरिभक्त परायण अंबादास महाराज कानोली व भक्तगण यांच्या हस्ते करण्यात आली. पाळोदी येथील वैकुंठवासी हरिभक्त परायण श्रीराम महाराज चांदूरकर यांच्या संकल्पनेतून हे मंदिर बांधण्यात आले आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मूर्ती व कळसाची स्थापना 26 मार्च 2024 मंगळवार रोजी संध्याकाळी टाळ मृदंगाच्या गजरात कर्मयोगी गाडगे महाराज व गोपालकृष्ण या मूर्ती, पालखी व ग्रंथाची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यानंतर मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करून सोहळ्यासाठी उपस्थित सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनिल शिंदे, आमदार बच्चू कडू, समाज प्रबोधनकार कैलास खडसान, हरिभाऊ ठाकरे, दादाराव बाबुळकर, विश्वनाथ राऊत, अरुण अमृतकर, कमलताई पालकर, रमेश नेरकर, गुलाबराव मुंडोकार, शंकरराव सरतकार, हनुमानजी बाभुळकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.